मुंबई महानगरपालिका निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 65 जागा जिंकल्या, तर राज ठाकरेंच्या मनसेला 6 जागा मिळाल्या. 2017च्या तुलनेत शिवसेना ठाकरेंच्या 19 जागा कमी झाल्या, तर मनसेची 1 जागा कमी झाली. असं असलं तरी भाजपला म्हणावं तितकं यश मिळालेलं नाहीये. त्यामुळे पुन्हा एका पक्षाची एक हाती सत्ता मुंबईत आलेली ही दिसली नाही. महायुती म्हणून शिंदे सेनानी भाजपने मात्र बहुमताचा आकडा गाठलेला दिसतोय. या ठाकरे बंधूंनी शिंदे आणि भाजपला रोखले ते कुठेतरी मराठी बघून पट्ट्यांमध्येच. त्यातला महत्वाचा भाग म्हणजे दादर माहीम आणि वरळी दादर भागात स्वतः Raj Thackeray राहतात. त्याच भागात शिवसेना भवन सुद्धा आहे. त्यामुळे दादर हे ठाकरेंसाठी एक प्रकारे घरच मानलं जातं. राज ठाकरेंना सुरुवातीचे यशही दादर माहीममध्येच मिळालं होतं. आमदारही झाला होता आणि सर्वाधिक नगरसेवकही इथेच निवडून आले होते. राज ठाकरेंचं घर हे वॉर्ड क्रमांक 191 मध्ये येतं, तर शिवसेना भवन हे वॉर्ड क्रमांक 192 मध्ये. या दोन वॉर्डात नेमकं काय घडलं ते पाहूयात. नमस्कार, मी आदिती पुंडलिक लोकरे आणि तुम्ही पाहत आहात South Mumbai News. वॉर्ड क्रमांक 191 मध्ये ठाकरे सेनेच्या विशाखा राऊत विरुद्ध शिंदे सेनेच्या प्रिया सरवणकर यांच्यात लढत होती. तिसरा उमेदवार इथे 2017 मध्ये विशाखा राऊत विरुद्ध संदीप देशपांडे यांच्या पत्नी यांच्यात लढत झाली होती. यावेळी जागा मनसेऐवजी ठाकरे सेनेने लढवली आणि ठाकरे सेनेच्या विशाखा राऊत यांना 13,236 मतं मिळाली, तर शिंदे सेनेच्या प्रिया सरवणकर गुरव यांना 13,039 मतं मिळाली. तेव्हा 197 मतांनी शिंदे सेनेच्या उमेदवाराचा इथे पराभव झाला. तिथे चौथ्या फेरीपर्यंत प्रिया सरवणकर आघाडीवर होत्या, तर त्यानंतरच्या फेरीत विशाखा राऊत या पुढे गेले आणि प्रिया सरवणकर यांचा पराभव झाला. मात्र ठाकरे एकत्र येऊनही केवळ 197 मतांनीच विजय मिळाल्याने इथेही मराठी मतांचा विभाजन झाल्याचं दिसून येत आहे आणि शिंदे सेनेचे देखील ताकद काही प्रमाणात या भागात दिसून आली. विशेष म्हणजे या जागांवर नोटाला 772 मतं पडली, तीच निर्णयी ठरली असेही म्हणता येईल. वॉर्ड क्रमांक 192 मध्ये 2017च्या निवडणुकीत शिवसेनेच्या प्रीती प्रकाश पाटणकर या जिंकल्या. त्यावेळी ठाकरे सेनेने ही जागा मनसेला दिली आणि नाराज प्रीती पाटणकर यांनी शिंदे सेनेची उमेदवारी घेतली. तिथेही 2017 मध्ये मनसेच्या स्नेहल जाधव यांचा पराभव झाला होता. त्यावेळी राज ठाकरेंनी यशवंत किल्लेदार यांना संधी दिली. येथे मनसेच्या यशवंत किल्लेदार यांना 14,253 मतं मिळाली, तर शिंदे सेनेच्या प्रीती पाटणकर यांना 12,822 मतं मिळाली. शिंदे यांच्या उमेदवाराचा 1400 मतांनी या ठिकाणी पराभव झाला.
तसेच याच पट्ट्यात येणाऱ्या वॉर्ड क्रमांक 189, 193 आणि 194 या ठिकाणीही ठाकरे बंधूंचेच उमेदवार जिंकले. केवळ प्रभाग क्रमांक 190 मध्ये भाजपच्या शीतल गंभीर या थोडक्यात काठावरच विजय झाले आहेत. सरवणकर कुटुंबियांचा विचार केला तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत दादर माहीम विधानसभा मतदारसंघात शिंदे सेनेच्या राहुल शेवाळे यांना मताधिक्य मिळालं होतं. पण विधानसभा निवडणुकीत मात्र सदा सरवणकरांचा दादर माहीम मधून 1316 मतांनी पराभव झाला. तिथे नोटाला 1550 मतं मिळाली होती, तीच निर्णायक ठरली. अमित ठाकरे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते. सदा सरवणकर यांच्या पराभवानंतर त्यांचे दोन मुलं महानगरपालिकेच्या रिंगणात उतरले. त्यात 191 मधून प्रिया सरवणकर गुरव यांचा केवळ 197 तर 194 मधून समाधान सरवणकरांचा केवळ 603 मतांनी पराभव झाला. त्यामुळे एकाच घरात सलग 3 पराभव, तेही अगदी थोड्या मतांनी झाल्यामुळे सरवणकर यांचं नशीबच वाईट अशी देखील चर्चा रंगली आहे. Uddhav Thackeray यांचे मातोश्रीय निवासस्थान वॉर्ड क्रमांक 93 मध्ये येतं. ठाकरे सेनेच्या रोहिणी कांबळे येथे जिंकले. त्यांना 10,268 मतं मिळाली, तर शिंदे सेनेचे उमेदवार सुमित वांजळे यांना 6,050 मतं मिळाली. त्यामुळे ठाकरेंची घरं असलेल्या वॉर्डात ठाकरे बंधूंचे उमेदवार जिंकून आले. ठाकरेंना मराठी बोल भागात जास्त यश मिळाले असे दिसून येते. त्यात दादर, माहीम, वरळी, लालबाग, शिवडी, विक्रोळी, भांडूप या भागात जास्त यश मिळाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे ठाकरेंच्या घरात नेमकं काय घडलं आणि दुसरीकडे सरवणकर यांचं नशीब कसं वाईट याची चर्चा रंगली आहे. एकूणच ठाकरेंना मिळालेलं हे यश याविषयी तुमचे मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा South Mumbai News, Chehra Mumbai Cha.